नमस्कार मित्रांनो, नाद मातीतल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वांचा आवडता पंचम हिंद केसरी सर्जा याच्या डोळ्यातील भौरूड काढण्यात आले. भौरूड काढतानाचा हा क्षण आहे. सर्जाला चारी पाय होते सर्जाचे, ते चारी पाय बांधलेले होते आणि तेथे सर्जाचे मालकसुद्धा उपस्थित होते आणि सर्जाच्या दोन्ही डोळ्यातील जो भौरूड होता तो काढण्यात आला. त्यावेळी सर्जाला खूप म्हणजे खूप त्रास पण खूप झालेला आहे. त्यामुळे मित्रांनो, 10 ते 15 दिवस आपण बघतोय मागच्या काही मैदानात सर्जा मैदानापासून म्हणजे मैदानात येतोय पण गुलालापासून थोडासा वंचित राहिलेला दिसतोय मित्रांनो. सर्जाला पलटी मारताना बघा सर्जाची अवस्था, कारण की मित्रांनो सर्जाला पूर्णपणे पॅक केला होता. कारण की तुम्हाला सर्वांनाही माहीत आहे की सर्जा कोणालाही ऐकू शकत नाही, कारण की सर्जाने धुमाकूळ घातला हे सर्वांना माहीत असतं. सर्जा काहीही करू शकतो. त्यामुळे सर्जांना सोडतानाच हा व्हिडिओ आहे बघा कसा सर्जा लगेच 2 मिनिटाच्या आत पूर्णपणे उठून उभा राहिला आणि सर्जाचे मालक आणि दुसऱ्या एकाने सर्जा धरला होता. सर्जा भौरूड काढल्यानंतर सर्जाची हळबलजनक त्याची हालचाल सुरू होती, परंतु थोड्या वेळानंतर सर्जा हा स्थिरावला. पण स्थिरावण्याच्या आधी जेव्हा भौरूड काढून सर्जाला सोडले होते तेव्हा सर्जा खूप म्हणजे खूप वेगळ्याच आक्रमक अवस्थेत होता. सर्जाचा भौरूड काढल्यानंतर सर्जा थोड्या वेळानंतर पूर्णपणे शांत झाला. पूर्णपणे शांत झाल्यानंतर सर्जाच्या डोळ्यातून आपण बघताय रक्त दिसत आहे दोन्ही डोळ्यातून. थोड्याच दिवसात सर्जा आपला मैदानात पळताना दिसेल मित्रांनो. सर्जा ठीक.